नमस्ते, मी Yogesh Kute. LetsUpp Khabarbatमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदावरून तब्बल 7 वर्षांनंतर जयंत पाटील हे पाय उतार झालेले आहेत. जयंत पाटील यांनी खरोखरीच 7 वर्षांमध्ये अशा काही गोष्टी केलेल्या आहेत की प्रत्येक पक्षाच्या नेत्याला असं वाटेल की आपल्या कारकिर्दीमध्ये असं काही ना काहीतरी काम करायला हवं. अर्थात या सगळ्या त्यांच्या कामाला, कार्याला जो पाठपुरावा होता, पाठिंबा होता, तो होता शरद पवार यांचाच. पण शरद पवार यांच्या सावलीमध्ये राहून देखील जयंत पाटील यांनी 7 वर्षांमध्ये आपली एक वेगळी प्रतिमा निर्माण केली, हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, केवळ शरद पवार यांच्या सावलीत नव्हते तर दुसरीकडे अजित पवार यांच्यासारखा तगडा नेता देखील त्यांच्यासमोर स्पर्धक म्हणून उभा होता. त्यामुळं लोक नेहमी तुलना करायचे अजित पवार की जयंत पाटील, आणि अजित पवारांच्या तुलनेत देखील जयंत पाटील कोठेही कमी पडले नाहीत, ही सुद्धा त्यांच्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे. आता जयंत पाटील यांच्यावरती गेले 4-5 वर्ष माध्यमांनी थोडा अन्याय केलेला आहे असं माझं मत आहे. अर्थात त्याला कारण जे आहे ते महाराष्ट्रातल्या गेल्या काही वर्षातलं राजकारणाचं त्याला कारण आहे. कारण कोणीही नेता कोणत्याही विरुद्ध पक्षाच्या नेत्याला भेटला तर साहजिकच लगेच तो नेता आपला मूळ पक्ष सोडणार अशी चर्चा सुरू होते. त्यात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर तर कोण कोण राष्ट्रवादी काँग्रेस सोडणार त्याच्यामध्ये जयंत पाटील यांचं नाव अग्रक्रमानं घेतलं जात होतं. पण या जयंत पाटील यांनी आपली जी निष्ठा आहे ती शरद पवारांशी राखून ठेवली. शरद पवारांचा सख्खा पुतण्या हा जरी आपल्या काकाला सोडून गेला तरी जयंत पाटील राष्ट्रवादी सोबत राहिले, ही फार महत्त्वाची गोष्ट आत्ताच्या राजकारणामध्ये आहे. त्यांना ऑफर होती का, तर ती ऑफर होती. त्यांना चांगलं काही पद मिळणार होतं का, ते देखील मिळणार होतं. पण हे टाळून देखील जयंत पाटील यांनी शरद पवारांची साथ सोडली नाही, हे त्यामुळं मला महत्त्वाचं वाटतं. आता चर्चा अशा देखील आहेत की जयंत पाटील यांची मानसिकदृष्ट्या भाजपसोबत जाण्याची तयारी झालेली होती आणि त्या दृष्टीने काही बोलणी देखील झालेली होती. पण तसं पाहिलं तर या जरतरला अर्थ नाहीये, कारण त्यांनी प्रत्यक्षामध्ये तसं काही केलेलं नाही. मला आणखीन एक विशेष वाटलं की त्यांचे जे सगळे सहकारी होते, अगदी हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील, अजित पवार हे 1999 पासनं अनेकदा मंत्रिमंडळामध्ये एकत्र राहिलेले आहेत. या सर्व सहकाऱ्यांचा रोष पत्करून देखील जयंत पाटील यांनी शरद पवारांना अगदी त्यांनी आपल्या 7 वर्षांमध्ये म्हणजे शरद पवारांच्या मनामध्ये जयंत पाटलांविषयी अजिबात संशय देखील निर्माण झाला नाही, हे देखील त्यांच्या कामगिरीचं एक वैशिष्ट्य मानता येईल. त्यांनी 2019मध्ये पक्ष जेव्हा खरोखरीच खिळखिळा झालेला होता त्यावेळी देखील पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी आपली जबाबदारी अतिशय व्यवस्थितरित्या सांभाळली. त्याचं फळ देखील त्यांना मिळालं आणि ते जलसंपदा मंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून देखील त्यांनी शपथ घेतलेली होती. त्यांचा जो खरा कस लागला तो मला वाटतं राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजित पवार यांनी थेट भाजपसोबत दुसऱ्यांदा शपथविधी घेऊन जेव्हा उपमुख्यमंत्रीपद पटकावलं तेव्हा खरं असं अनेकांना सहज वाटत होतं की जयंत पाटील हे देखील आता प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देतील, पण त्यांनी तसं केलं नाही. उलट लोकसभेच्या निवडणुकीसाठी पक्षाला तयार ठेवलं, सज्ज ठेवलं. एक संघटन कौशल्य त्यांच्याकडे मुळापासून होतं, त्या संघटन कौशल्याचा त्यांनी चांगला वापर केला, त्यामुळं पक्षाला लोकसभेमध्ये घवघवीत यश मिळालं. याच्यामध्ये जसा शरद पवार यांचा वाटा आहे, जसा मला वाटतं त्याचं श्रेय हे काहीतरी नक्कीच जयंत पाटील यांच्या पदरात देखील टाकावं लागेल. आता आणखीन त्यांनी प्रदेशाध्यक्षपद सोडताना देखील जे महत्त्वाचं वाक्य उच्चारलेलं आहे की मी पद सोडलेलं आहे पण पक्षाची साथ सोडलेली नाही. त्यामुळं मला वाटत नाही की पुढच्या काळामध्ये जयंत पाटील आता शरद पवारांची साथ सोडतील. जसं शरद पवारांना या वयामध्ये भाजपसोबत जावं आणि आपला जो राजकीय प्रवास आहे तो एकदम यू टर्न प्रवास करावा असं मनापासून शरद पवारांना वाटत नाही, तसं देखील आता जयंत पाटलांना वाटत असावं की आता या वयाच्या टप्प्यावरती शरद पवारांची साथ आपण सोडायला नको. त्यामुळं जरी समोरनं अफवाह असली तरी जयंत पाटील हे साथ सोडतील याची शक्यता मला अजिबात वाटत नाही. त्यामुळं जेव्हा जेव्हा जयंत पाटील हे भाजपच्या नेत्यांना भेटतील, सभागृहामध्ये काही भाजपला पूरक अशी भूमिका घेतील, तेव्हा तेव्हा त्यांच्यावर संशय व्यक्त केला जाईल. पण मला वाटतं या संशयाच्या भोवऱ्यातनं आता जयंत पाटलांची सुटका करायला काही हरकत नाही. अर्थात दुसरा मुद्दा जो राहिला की ज्याच्यावरती त्यांच्या भूमिकेवरती माझा आक्षेप आहे तो म्हणजे जयंत पाटील यांनी गेल्या 2-2.5 वर्षांमध्ये म्हणजे एक ठाम विरोधी नेता म्हणून मात्र आपली इमेज तयार केली नाही. त्यांना भरपूर संधी होती, त्यांना भरपूर त्यांच्या पुढे भरपूर प्रकरणं होती, ती अनेक प्रकरणं त्यांना धसास लावता आली असती, त्यांच्याकडे मंत्रालयातली बित्तम बातमी असते, पण तरीही एक ज्या पद्धतीनं आक्रमक हल्ला विरोधी नेता म्हणून चढवायला हवा होता तसा मात्र जयंत पाटील चढवत नाहीत. ही मला वाटतं त्यांच्या राजकीय कारकिर्दीमधली मला थोडीशी उणी वाटते आहे. अर्थात जे जे सहकारी संस्थांमध्ये नेते आहेत, ज्यांच्या ज्यांच्या मोठ्या शिक्षण संस्था आहेत, ते सारे असं हितसंबंधांचं राजकारण करत असतात आणि या हितसंबंधांच्या राजकारणामुळं त्यांना सत्ताधारी पक्षाला, त्या ते भाजपसारख्या एका बलाढ्य अशा पक्षाला विरोध करताना त्यांची कुचंबना होते आहे. पण जनसुरक्षेसारखं बिल असेल तर त्यावेळी त्याच्या विरोधात जयंत पाटील यांचं भाषण ऐकून मला देखील थोडंसं एक असं वाटलं होतं की अशा गोलगोल पद्धतीने जयंत पाटील का बोलत आहेत, इतका महत्त्वाचा मुद्दा असताना त्यांनी थातूर मातूर भाषण करून देवेंद्र फडणवीस यांना कोंडीत का पकडलं नाही, जनसुरक्षाच नाही, असे अनेक असे मुद्दे आहेत की जयंत पाटील अतिशय धारदारपणे या सरकारला प्रश्न विचारू शकतात. त्यांच्या इतका अनुभवी नेता सध्या तरी विरोधी पक्षामध्ये नाही. पण त्यांची ती बोलण्याची स्टाईल आहे, टोमणे मारत ते बोलतात, त्यामुळं असं अनेकदा होतं की एक आक्रमक जो बाज विरोधी नेत्याला हवा असतो तो त्यांच्याकडे नाहीये. त्यांनी आता राष्ट्रवादीचं प्रदेशाध्यक्षपद सोडताना राष्ट्रवादीसाठी काही महत्त्वाच्या सूचना देखील केलेल्या आहेत आणि ते म्हणजे राष्ट्रवादी हा केवळ आता मराठ्यांचा पक्ष न राहता, तशी प्रतिमा न राहता ओबीसीशी त्यांना जोडून घ्यावं लागणार आहे. त्यामुळं पुढच्या काळामध्ये जयंत पाटील यांचा सल्ला नवे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे कसा अंमलात आणतात याच्यावर देखील पक्षाच्या पुढच्या कामगिरीवरती त्याचा परिणाम होऊ शकेल. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की जयंत पाटील यांनी राष्ट्रवादीमध्ये अनेक नवीन चेहरे आणले, त्याबद्दल देखील त्यांचं कौतुक करावं लागेल. मेहबूब शेख असतील, सुधीर गव्हाणे असतील, अशा सुलक्षणा सलगर असतील, अशा राजकीय वारसा नसलेल्या तरुणांना पुढे आणणं सध्याच्या राजकीय वर्तुळामध्ये शक्य नाहीये आणि ही बाब त्यांनी जाणीवपूर्वक जोपासली. जयंत पाटलांवरती नेहमीच असा आक्षेप घेतला जातो की ते नेहमीच तडजोडीचं राजकारण करतात, पण आधी म्हटल्या पद्धतीनं हे संस्थानवाले जे सगळे राजकारणी आहेत त्यांना तसं करण्याशिवाय पर्याय नाही. जर त्यांना त्यांचा पुढच्या राजकारणाचा टप्पा जर गाठायचा असेल तर धारदार प्रश्न विचारणारा जे नेता म्हणून जयंत पाटील हे पुढच्या 4 वर्षांमध्ये महाराष्ट्राला पाहायला जर मिळाले तर तो त्यांच्या कारकिर्दीतला मोठा राजकीय मोठा बिंदू ठरू शकेल. तर आतापर्यंत तरी गेल्या 7 वर्षांमध्ये शरद पवारांच्या हातात हात देऊन जयंत पाटील यांनी त्यांना साथ दिलेली आहे. पुढचं राजकारण ते शरद पवारांसोबतच करतील असा माझा ठाम विश्वास आहे. आता एवढं मोठं भाषण केल्यानंतर, निष्ठेची शपथ घेतल्यानंतर, प्रदेशाध्यक्षपद सोडताना अश्रू आल्यानंतरही जर जयंत पाटील हे भाजपमध्ये गेले तर पुढच्या काळामध्ये कोणत्याच नेत्याच्या बोलण्यावर आपल्याला विश्वास ठेवता येणार नाही, हे देखील तितकंच खरं आहे. त्यामुळे बघूया या 4 वर्षांमध्ये जयंत पाटलांचा हा विश्वास टिकून राहतो का, की माध्यमांमध्ये त्यांच्याबाबत ज्या चर्चा सतत चालू असतात त्या खऱ्या ठरतात, हे पुढच्या 4 वर्षांमध्ये कळेल. पण सध्या तरी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जयंत पाटील हे जरी प्रदेशाध्यक्ष पदावरनं निवृत्त झाले असले, पाय उतार जरी झाले असले तरी त्यांची गोष्ट येथे संपत नाही, एवढं मात्र खरं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून सांगा. पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.